महाआरती करत 111 दिवे लावून शकुंतला रेल्वेचा 111वा वाढदिवस साजरा. आमदार श्री प्रवीण तायडे यांचा भव्य नागरी सत्कार आज शकुंतला रेल बचाव सत्याग्रह समिती, आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन, माहेर फाउंडेशन, मानवसेवा समितीकडून करण्यात आला. ज्या मताने आमदार म्हणून तुम्ही मला निवडून दिले, प्रेम दिले, त्याप्रती मी शकुंतला रेल्वे ब्रॉडगेज प्रती नेहमी प्रयत्नरत राहील व वेळोवेळी पाठपुरावा करून मी पण एक सत्याग्रही म्हणून नेहमी मदत करणार, माझ्या मतदारसंघाचा विकास करणार. आमदार प्रवीण तायडे. आंदोलन तर सर्वच करतात, पण प्रशासनाला वेठीस धरून नागरिक यांची संपत्ती नष्ट करून नाही, तर कुठेही नागरिक व प्रशासन यांना त्रास न देता रेल बचाव सत्याग्रह समिती शांती मार्गाने जे आंदोलन करत आहे, ती प्रेरणा महाराष्ट्रमध्ये सर्वांनी घेतली पाहिजे. तहसीलदार संजय गरकल. सालाबादप्रमाणे 2018 पासून शकुंतला रेल बचाव सत्याग्रह समितीचे अनोखे वेगवेगळे पण शांतीच्या मार्गाने सरकारचे लक्ष वेधण्यासाठी सातव्या वर्षात ही शकुंतला रेल्वेचा 111वा वाढदिवस साजरा करत आज 111 दिवे लावून संत महंत यांच्या हस्ते श्री गणेश प्रतिमा व भारत माता यांचे पूजन करून वर्ष 2025ची सुरुवात. सत्कार मूर्ती आमदार प्रवीण तायडे. कार्यक्रम अध्यक्ष तहसीलदार संजय गरकल, प्रमुख अतिथी मुख्याधिकारी धीरज कुमार गोहाड, दिनेश मोहोड प्राचार्य सिद्धार्थ महाविद्यालय, डेपो मॅनेजर जीवन वानखडे, पूर्व RFO SB Barkhade, शहर अध्यक्ष कुंदन यादव, सामाजिक कार्यकर्ता प्रवीण तोडगावकर, संत राममोहन महाराज, आचार्य सुदर्शनजी अयोध्या, रुपेशजी ढेपे, विशाल काकड, योगेश खानजोडे, राजा धर्माधिकारी, शारदा उईके मंचवर उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आली. स्टार स्वच्छता अभियान स्टार. सकाळी 7 वाजतापासून सर्वप्रथम रेल्वे स्टेशन अचलपूर येथे शकुंतला रेल बचाव सत्याग्रह समितीचे राजेश पांडे, रेल्वे स्टेशन परिसर संविधान चौकमधील किरण गवईसह युवकांनी स्वच्छता अभियान राबविले. मनोगत प्रतीक. आजच्या कार्यक्रमचे विशेष सत्कार मूर्ती नवनियुक्त आमदार प्रवीणजी तायडे, तहसीलदार संजय गरकल, शहर अध्यक्ष कुंदन यादव, प्राचार्य दिनेश मोहोड, रुपेश ढेपे, प्रवीण तोडगावकर, जमात ए हिंद महिला संघटनकडून यास्मिन बानो, परवीन बानो यांनी शकुंतला रेलप्रती मनोगत व्यक्त केले.
स्टार प्रमुख उपस्थितीमध्ये शहरातील गणमान्य स्टार सुनील बुब, राजेंद्र जयसवाल, डॉ हर्षद मडघे, आकाश श्रीवास्तव, पंकज शर्मा, कैलाश ठोसर, गणेश गायकवाड, संतोष भालेराव, महेंद्र राठी, सुनील चौधरी, शुभम अंबुलकर, दीपक दहीकर, निर्मल बाजपेयी, महेश कडू, शकुंतला वजाले, भारती पावडे सहित जमात ए इस्लामी हिंद संघटनच्या महिला मेहर बानो, नगमा कौसर, यास्मीन बानो, सायरा बाणोसहित भाजपाचे पदाधिकारी व शेकडो नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीता प्रति शकुंतला रेल बचाव सत्याग्रह समितीचे योगेश खानजोडे, गजूभाऊ कोल्हे, राजा धर्माधिकारी, संजय डोंगरे, सुरेश प्रजापती, राजकुमार बरडिया, कमल केजरीवाल, राजेश अग्रवाल बैंकवाले, प्यारेलाल प्रजापती, शारदाताई उईके, दीपा तायडे, विजय गोंडचवर, संतोष भालेराव सहित समस्त सत्याग्रही यांनी अथक प्रयत्न केले. प्रस्ताविक राजा धर्माधिकारी यांनी मांडले तर शकुंतला रेल्वेच्या बाबतीत माहिती विशद करत सूत्र संचालन योगेश खानजोडे यांनी केले. आभार प्रदर्शन शारदा उईके यांनी केले.
उदाहरण घ्यायचं झालं तर इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं आणि त्यांनी कुठल्या ठिकाणचा विकास केला? ज्या ठिकाणाहून कच्चा माल घेऊन जाता येईल आणि पक्का माल घेऊन येता येईल अशा ठिकाणचा विकास केला. म्हणजे वाहतुकीची जर साधनं असली तर एक प्रकारे विकासाला चालना मिळते, ही बाब सर्वश्रुत आहे, सर्वमान्य आहे. आणि त्या दृष्टीने अचलपूर मतदारसंघाचा म्हणा, तालुक्याचा म्हणा, विकास जर करायचा असेल, अजून जर विकासाला दिशा द्यायची असेल तर जर रेल सुरू झाली, शकुंतला रेल सुरू झाली किंवा त्याहून ब्रॉडगेज झाला आणि अजून जर सर्व ठिकाणी रेल सुरू झाल्या, माल वाहतूक सुरू झाली तर निश्चितपणे विकासाला चालना मिळेल, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. त्यामुळे आता ही जी काही बंद पडलेली रेल आहे ही सुरू झाली पाहिजे, याच्याबद्दल कोणाचंही दुमत असणार नाही. हे करताना ज्या ज्यावेळेस आंदोलनं करायची असतात, आंदोलनाच्या काही पद्धती आहेत. कोणी रस्ता रोको करते, कोणी रेल रोको करते किंवा इतर वेगळ्या पद्धतीने आंदोलन करते. परंतु खानजोडे दादा हे आंदोलन करताना तिथे कुठेही प्रशासनाला त्रास होणार नाही, प्रशासन वेठीस धरलं जाणार नाही याची काळजी घेऊन आंदोलन करत असतात. त्याच्यामध्ये ते कवी संमेलन असू द्या किंवा वाढदिवस साजरा करणं असू द्या किंवा पत्र लिहिणं असू द्या. तर ही एक आगळी वेगळी गोष्ट आहे ज्याचा खरं तर आदर्श इतर ठिकाणी इतर लोकांनी देखील घेतला पाहिजे की आंदोलन करता येते. आंदोलन कशासाठी असतात तर प्रशासनाचं एक लक्ष घेतलं केंद्रित व्हावं, प्रशासनाचं लक्ष वेधलं जावं यासाठी आंदोलन करायचे असतात. ते करताना नागरिकांना वेठीस धरण्याची गरज नसते किंवा प्रशासनाला देखील वेठीस धरण्याची गरज नसते. त्यामुळे या प्रकारचे आंदोलन देखील अधिक जास्त चांगल्या पद्धतीने एक महाराष्ट्राला ती देखील एक प्रेरणा मिळू शकते की या पद्धतीचे आंदोलन जे आहे ते झाले पाहिजेत. तिसरा मुद्दा की मला असं वाटते की आंदोलन करताना त्याला थोडे राजकीय पाठबळ देखील आवश्यक असते, कारण राजकीय पाठबळ जर असलं तर अधिक चांगल्या पद्धतीने अधिक वेग येतो घटनांना. आणि मला असं वाटतं सध्याची जर परिस्थितीचा विचार केला तर एवढी चांगली पोषक परिस्थिती आता यापूर्वी नव्हती असं म्हणायला अडचण नाही. आणि त्यामुळे परिस्थिती जी आहे तर ती अनुकूल अशी आहे की सत्ता जी आहे तर त्या पद्धतीच्या आहेत आणि त्या अँगलनी आपल्याला ती परिस्थिती अनुकूल आहे. त्यामुळं योगेश भाऊ, तुम्हाला यापुढे आंदोलन कदाचित करायची गरज पडणार नाही.
धन्यवाद, खूप धन्यवाद.
हे फार खाली दबत दबत चाललं लय भार देऊन राहिले तो प्रशासनाने भार उठला.
साहेबांना बरोबर आणलं घेरून.
आणि मला असं वाटतं योगेश भाऊ तसेही वेगवेगळे वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध आहेत, त्यामुळे तुम्हाला वेगळ्या काहीतरी कार्यक्रमाचं पुन्हा नियोजन करायला लागेल.
साहेबांना घेरून बरोबर आणलं ना.
या शकुंतला रेल्वेच्या वाढदिवसात 111व्या वाढदिवसानिमित्त उपस्थित सर्व मान्यवर, माननीय तहसीलदार साहेब, माननीय CO साहेब, मोहोळ सर, प्रवीण भाऊ कोनगावकर, त्याच्यानंतर आमचे शहराध्यक्ष कुंदन यादव, संत महात्मा संत महंत दीपक डोके, आमचे तालुका अध्यक्ष विशाल काका, त्यानंतर या समस्त इथे आमचे ज्येष्ठ अजन काका वगैरे सगळे सगळे मंडळी, विद्यार्थी बालगोपालांनो, महिला भगिनी, त्याच्यानंतर उपस्थित सर्व व्यापारी आणि मान्यवर, प्रतिष्ठित मान्यवर, आपल्या आणि खानोडे दादा नावाज घेणं महत्त्वाचा माणूस आहे. या आंदोलनाच्या माळेत जेवढेही मनी आहे ते महत्त्वाचे आहे. आणि असं टाळून टाळून होत नाही की हा मनी आपल्याला जपताना तिसरा मनी घ्यायचा, त्याला टाळून घ्यायचा, असं होऊ शकत नाही. आणि हे आंदोलन तुम्ही म्हटलं की आक्रमक स्वरूपाचं करू शकत नाही, आक्रमक स्वरूपाचं करायला आम्ही आहे ना.
ठीक आहे ना, बहुत बढ़िया.
आणि आम्ही कोणते आंदोलन करतो. गोष्ट अशी आहे की राजकीय जीवनात काम करत असताना आंदोलन हे काही नवीन नसते. आणि आंदोलन करणं म्हणजे हक्क मागणे आहे. मग कोणी कोण्या पद्धतीनं मागते, कोणी टाकीवर चढून मागते, कोणी जमिनी फेकून मागते, मग कोणी कसा मागते.
तो अधिकार मागण्याचा सर्वांना आहे आणि हे आंदोलन मी गेल्या कित्येक दिवसापासून पाहत आहे तुमचे, म्हणजे जयंतीनिमित्त, पुण्यतिथीनिमित्त, यानंतर अभिनव असे आंदोलन तुम्ही करत आहात. आणि या मागणीला तुम्ही जसं म्हटलं की या ट्रेननी मी स्वतः प्रवास केला आहे, तिकीट देऊन बरं. कुंदन भाऊ म्हणतो ते आम्ही क्रिकेट खेळायला जातो, ते विदाऊट तिकीट जात होते, हा म्हणून बंद झाली आहे काय मिळते, म्हणजे उत्पन्न कमी झालं ना.
नाही. बरोबर आहे ना.
तर मी तिकीट काढून माझ्या वडिलांसोबत इथे लग्न होतं माझ्या गावचं कॉटन मार्केटमध्ये, ते लग्न रात्रीचं होतं.
हो. हो.
त्या रात्रीच्या लग्नाला आम्ही ट्रेननी आलो, शिंदीवरून बसलो. त्यावेळेस हा रासेगाव जो रोड आहे हा फार असा वाहतुकीचा नव्हता, मोठा नव्हता आणि फार असा तो कच्चा होता याचा सडकीचा, म्हणजे आपल्या गिट्टीचा म्हणतो आपण.
हा. मोठा सडकी
हा, त्यांना वाहनाची आवाजावाही नव्हती.
गिट्टीचा गिट्टी.
आमच्या गावाला बस यायची तर पथरोड मार्गे यायची, पथरोडवरून शिंदी, शिंदीवरून टाकळा, मग फुला यायची.
बरोबर.
आता त्या मार्गे बस येतच नाही, आता याच मार्गे बस येते किंवा तो रोड झालेला आहे.
नाही.
पण पर्यायानं ट्रेन आहे बा म्हणून मग छकड्या बैलांना आम्ही तिथे यायचो शिंदीला, सगळं बैल होतं त्यावेळेस, बैल सगळं दमडीनं, तिथून मग तिकडे यायचो.
हा, शेकडा बैल.
माझ्या हातावर ते पडली होती खिडकी, म्हटलं झालं हे तर खूप झाली आता, लहान होतो मी, तर म्हणून म्हटलं हाही प्रवास माझ्या नशिबात आला शकुंतला रेल्वेचा.
हां.
तर ही रेल्वे सुरू झाली पाहिजे. याच्यातल्या आपण बारकाव्या ज्या काही आतापर्यंत जी स्थिती आहे, जे स्टेटस आहे सध्याचं, ते आपण जाणून घेऊ.
हां.
दिल्ली जायचं काम पडलं अश्विनी वैष्णवजी यांच्याकडे, आता रुपेश दादांनी सांगितलं की नितीनजी गडकरी साहेबांकडे जाऊ, तिथे पण जाऊ आणि पुढील मार्गदर्शन काय मिळते त्यानुसार दिल्ली पण आपण जाऊ आपल्या समितीसोबत, मी तुम्हाला घेऊन जाईल, तोही काही विषय नाही आहे. आणि कोणाला वाटत असेल आमदाराचा सहभाग पाहिजे, आवश्यक आहे, तो याच्यात निर्विवाद आहे ते, परंतु हे सगळं केंद्राचं
क्षेत्र केंद्रच बरोबर.
हे दुकानच केंद्राचं आहे, क्षेत्र म्हटलं की दुकानच म्हणतो आपण.
त्याच्यात आमदाराचा सहभाग पाहिजे.
आमदाराचा फक्त सहभाग पाहिजे आणि ते निर्णय वगैरे हा पाठपुरावा हा आपला म्हणजे वजन प्राप्त होते त्या गोष्टीला.
वजन
आंदोलनकर्त्यांसोबत हे सुद्धा आहेत बा, आणि तुमच्या प्रत्येक आंदोलनात मी पण सहभागी होत राहील, असंही काही विषय नाही आहे.
क्या बात है, बहुत बढ़िया.
भविष्यात ही रेल्वे ब्रॉडगेज नॅरोगेजची ब्रॉडगेज कशी, म्हणजे त्याचं रूपांतर लगेच कसं आपल्याला काम सुरू होईल किंवा मान्यता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत कुठपर्यंत आलं हे सगळं जाणून घेतल्यानंतर हे लवकरात लवकर सुरू व्हावं अशी मी तुमच्यासोबत एक हे करतो, घोषणा करतो, तुम्हाला आश्वस्त करतो की मी तुमच्यासोबत दिल्लीला पण ज्या काही गोष्टी असेल, ज्या काही त्रुट्या असेल त्या पूर्ण करण्याच्या उद्देशाने मी तुमच्यासोबत राहील, एवढा मी तुम्हाला शब्द देतो.
हां.
आणि या वाढदिवसानिमित्त तुम्हाला शुभेच्छा देऊन रेल्वेलाही सुद्धा शुभेच्छा देतो, जे इथं अस्तित्वात म्हणजे अदृश्य आहे, तिच्या वाढदिवसानिमित्त तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
हां.
जय हिंद.
धन्यवाद.
आपल्या माहितीसाठी सांगतो, आता गेल्या 8 दिवसा अगोदर
आमदार भावांना नम्र विनंती की त्यांनी यासाठी प्रयत्न करावा. आशा आहे, अपेक्षा आहे की या 2025ला ही ट्रेन सुरू होईल इन्शाअल्लाह. धन्यवाद.
आमच्या सत्याग्रह समिती सदस्य नाझिया परवीन आपण इथे आमंत्रित करतो दोन शब्द बोलण्यासाठी. या.
इथं उपस्थित सगळे जमलेले आणि इथं आलेले सगळे भगिनी आणि भावांना सप्रेम आदाब. आज जे आहे तो 111वा शकुंतलाचा वाढदिवस आहे, आपण बघतोय. आणि इथं आमच्यात जे हजर आहे आज माननीय आमदार प्रवीण दादा तायडे साहेब यांच्या इथं आगमनाने आम्ही सगळे हेच मागणी ठेवत आहोत की आपण बघतो की महाराष्ट्रात चवीकडे जे आहे तर विकासाची चाल सुरूच आहे, पण इथं अचलपूर इतकं ऐतिहासिक शहर असूनही आजपर्यंत या शकुंतलाला सुरुवात करण्यासाठी आजही आपण फक्त थोडेसे माणसं इथं आहोत. आणि मागच्या वेळी ज्या ज्या वेळी आंदोलन चालवलं गेलं आहे, आम्ही सगळ्यांनी त्याच्यात सहभाग केलाच आहे. यासाठी इथं जे उपस्थित आम्ही इथं जमलो आहोत याच प्रयत्नासाठी की ही शकुंतला सुरू झालीच पाहिजे. कारण शकुंतला काय अचलपूरचा जे विकास आहे ते थांबलेलं आहे असंच वाटते अजूनही. विकास काही जास्त झालाच नाही, कोणीही जास्त पाऊल उचललंच नाही विकासासाठी. शकुंतला सुरू झाली की विकासाचे दारही उघडेल, यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि हे शकुंतला आमदार साहेबांनी सुरू करायला आमचे सगळ्यांचे साथ द्यावं आणि हे सुरू झालीच पाहिजे, हेच आमची मागणी आहे.
आपण आपलं भाष्य आणि मनोगत व्यक्त केल्याबद्दल दोन्ही दिदींचं खूप खूप समितीकडून अभिनंदन, धन्यवाद.
माननीय आमदार प्रवीण दादा तायडे, मंचावर उपस्थित मुख्य अतिथी, बंधू आणि भगिनींनो आणि लहान लहान चिमुकल्या सर्वांना सप्रेम आदाब. आज शकुंतला रेल्वे सत्याग्रहाचा 32वं आंदोलन आहे. तरीही आतापर्यंत आमचा संघर्ष चालूच आहे, तरीही ही शकुंतला रेल सुरू झाली नाही आहे. बंधू आणि भगिनींनो, ज्या काळात महिला आणि मुली चूल आणि मूलपर्यंतच मर्यादित होत्या आणि त्या काळात सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख यांनी खांद्याला खांदा लावून संघर्ष केला होता आणि जोपर्यंत मुलींची शाळा सुरू झाली नाही तोपर्यंत त्यांचा संघर्ष थांबला नव्हता. त्याचप्रमाणे आम्हीही हिंदू आणि मुस्लिम भगिनींनी खांद्याला खांदा लावून हा संघर्ष सुरू राहून देईल जोपर्यंत ही रेल सुरू होणार नाही. त्यांनी एक इतिहास घडवला होता आणि आम्हालाही या काळात.
हात लावा सर्वजण. शकुंतला टीम कमी आहे का? हा, आज कमी दिसून राहिली मला. पुष्पगुच्छ या राजा भाऊ. रविवार समोर या. घ्या. गजू इंदोरला गेले, त्यांच्या मुलाची परीक्षा आहे. आज आमचे धन्यवाद या.
हमारे वो भी कर्मठ कार्यकर्ता है.
एक नंबर.